बघा आता मी इथे एक मव्हाळ काढायला आलो आहे. झाडामध्ये मव्हाळ दिसलं दिसलं का? त्यात मव्हाळ बघा, दिसतंय मव्हाळ का? भरपूर मोठं असं मव्हाळ आहे. हे बघा, आमच्या बागेतमध्ये बागामध्ये मव्हाळ आहे. मव्हाळ कसं आहे काय कसं निघते बघू, व्यवस्थित निघते का, त्याचा कांदा फुटतोय, माहिती चावत्यात, तर काय सांगू शकत नाही. पण मव्हाळ तर काढणं गरजेचं आहे. मव्हाळातले भरपूर मोठं आहे. हे रानातला रानमेवा खाण्याचा एक आनंद वेगळाच असतो. तर आपण ती चव चाखूया आणि प्रयत्न करूया मव्हाळ चांगलं काढण्याचा. खाली मांडणार आहे आणि नंतर आपण मव्हाळ माश्या माश्या उठायला लागल्या की मग आपण लाकूड त्याला एक येळा बांधला आहे आणि मग ती फांदी खाली वाढणार आहे. बघूया आता कसं होतं काय होतं. तर प्रयत्न करतोया, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. चला.
तिथून प्युअर नॅचरल मध आहे. विषय म्हणजे एकही माशी चावली नाही. दूर केलेला आम्ही खाली, एकही माशी मिळली नाही. मग साईडला केलेला आहे. पुन्हा सेफ्टी मव्हाळ काढली. माशीची बी काळजी घेतली मव्हाळ काढताना. त्यांना बी कुठं इजा पोच पोचणार नाही ह्याची काळजी घेतली पूर्णपणे. स्वतः सेफ्टीने काढलं आणि त्यांची बी काळजी घेतली. काही अडचण नाही. लाईक करा, धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा आपल्या. पूर्णपणे नॅचरल स्वादिष्ट गावरान मध, त्याला म्हणतात पूर्णपणे गावरान मध. आणि आमच्या इथे बागेमध्ये दरवर्षी मावळे असतात, दोन तीन दोन ते असतात. आम्ही याचा आनंद घेतो प्रतिवर्षी, इथं आनंद आहे अगदी मोकळ्या मनाने, फुल एन्जॉय. आता आम्ही या मधावर आम्ही ताव मारणार आहे बघा मस्तपैकी. हम्म. हम्म.
ओ पप्पा, बाबा ठेवा. अख्खं खाऊन टाकता होय.
घरची वाट बघतात का मव्हाळ घेऊन येतोय, का मध घेऊन येतोय मध खायसाठी. मी ते मध खातोय.
ये लवकर या.
ये बेटा.